News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
विदयानंद भवन हायस्कूल निगडी 100% निकाल लागला. महाराष्ट्रात दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि यावर्षीही निगडी येथील विद्यानंद भवन हायस्कूलनं 100% निकाल मिळवला. एकूण 151 विद्यार्थ्यांनी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 84 विद्यार्थ्यांनी विशिष्ट गुण मिळवले. 50 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी मिळवली आणि 7 विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणी मिळवली. पूर्वा राकेश पगारे या विद्यार्थिनीनं 97.60% गुण मिळवले आणि शाळेत प्रथम क्रमांक पटकवला. तिनं कोणत्याही खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घेतला नव्हता आणि ती पूर्णपणे स्वतःच्या अभ्यासावर आणि तिच्या शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनावर अवलंबून होती. रुही फडणीस या विद्यार्थिनीला 96.60% गुण मिळवले आणि शाळेत दुसरे स्थान मिळवले, तर चेतना वंदन या विद्यार्थिनीला 96% गुण मिळवून शाळेत तिसरे स्थान मिळवलं. अध्यक्ष डॉक्टर भरत चव्हाण पाटील, संचालक डॉक्टर श्वेता भरत चव्हाण पाटील, सचिव प्राध्यापक DR Karnure, प्राचार्य श्री सिरिल अँथनी जगन यांनी विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल अभिनंदन केले आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचं न्यूज महाराष्ट्र K9चे मुख्य संपादक डॉक्टर रामदास ताटे तसेच राष्ट्रीय पत्रकार संघाच्या वतीनं सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन News Maharashtra K9 यांनी केलेलं आहे व त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं, सर्व सभासद प्रतिनिधींच्या व संपादक यांच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व पालकांना हार्दिक अभिनंदन, पालकांचंही हार्दिक अभिनंदन. News Maharashtra K9 प्रतिनिधी आकाश ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.